हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीकच असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज काहीतरी स्पेशल मेन्यू बनवला जातो आहे बाबा, आणि तेही कोण बनवते? माझ्या आई, म्हणजे की सासूबाई. तर आज काल पप्पा आमच्या गावी गेले होते, येताना त्यांना त्यांच्या आईने दिला होता डांगर भोपळा. आता त्या डांगर भोपळ्याच्या डांगर घाऱ्या बनवल्या जातात, जे की अशा पद्धतीने बनवल्या जातात. तुम्ही बघूच शकता की भोपळा असा छानपैकी किसून घ्यायचा. किसून घेतल्यानंतरनं जितक्या प्रमाणात भोपळा आहे तितक्या प्रमाणापेक्षा थोडंसं कमी प्रमाण तुम्ही गूळ टाकू शकता. जितकं तुम्ही गोड खाऊ शकता, तुम्हाला गोड जितकं लागतं तितक्या प्रमाणात. तर 2 वाटी भोपळा असेल तर 1 वाटी तुम्ही गूळ घ्या असं. तर त्यानंतरनं भोपळा आणि गूळ माझा किसून झाला होता. साईड बाय साईड मी डाळही शिजायला टाकली होती, डाळही शिजून झाली होती आणि साईड बाय साईड माझा राईसही शिजून झाला होता. तर आता मी जो भोपळा आहे किसलेला, एक कढई घेतली, त्यामध्ये तो भोपळा टाकला आणि त्यामध्ये गूळ टाकला. आता भोपळा आणि गूळ हे त्याचं पाणी जे असतं ना, त्याचं पाणी रिलीज होईपर्यंत आणि ते पाणी परत रिॲब्झॉर्ब होईपर्यंत, म्हणजे की काय, जे भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं ते आणि गुळामध्ये पाण्याचं प्रमाण असतं ते दोघीही एकत्र झाले आणि ते मिश्रण पूर्णतः पाणी ॲब्झॉर्ब करेपर्यंत, म्हणजे जो भोपळा आहे तो पुन्हा ते पाणी ॲब्झॉर्ब करेपर्यंत शिजवून घ्यायचा. आता वास इतका छान येत होता की मला काही दम धरवत नव्हता. तर मी आईंकडे गेले, आई किती वेळ, कधी होणार आहे, खरंच मला आता दम नाही निघत आहे. कारण की त्या recipe बनवतानाच, म्हणजे तो भोपळा शिजत होता तेव्हाच इतका छान सुगंध, इतका गोड सुगंध येत होता की मला काही राहवलं नाही. मग आईंचं डोकं खायला गेले, आई किती वेळ, अजून किती वेळ, अजून किती वेळ, असंच चालू होतं. तर एका प्रमाणात झालं बाबा एकदाचं शिजून. त्यानंतरनं त्याच्यामध्ये टाकायचं गव्हाचं पीठ. आता जितका प्रमाणात तो पाणी जसा सोडेल ना जे भोपळा आहे तितकं असं तुम्हाला पीठ घेऊन ते मळावं लागेल, ते ॲडजस्ट करावं लागेल पीठ तुम्हाला. त्यानंतरनं छानपैकी जे त्याचा असा डो बनवून घ्यायचा आणि मळून घ्यायचं ते पीठ. त्यानंतरनं अशा छानपैकी त्याच्या गोल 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 पुऱ्या बनवायच्या. तर आता ह्या पुऱ्या मी बनवत होते. बनवता बनवता म्हणजे असं झालं होतं की कधी जाते ती तळली जाते आणि कधी माझ्या तोंडात येते, अरे बाबा तुझ्यासाठी किती वेट केला आहे. तर असंच म्हणजे छानपैकी पुऱ्या अशा लाटून घेतल्या. मी इकडे पुऱ्या लाटायचं काम करत होते, तिकडे आईंचं तळायचं काम चाललं होतं आणि घरात वास इतका छान होता की पप्पामध्ये आले, अरे किती वेळ तुम्हाला, काय दोन बायका असूनसुद्धा तुमचं लवकर आवरत नाही, म्हणजे की मस्ती. चला असू द्यात, पण छान प्रकारे अशी पुरी लाटून झाली माझी. पुरी लाटून झाल्यानंतर ना आई इकडे पुरी तळत होत्या. तर पुरी अशी छानपैकी जाडसर लाटली ना थोडीशी तर मस्त फुगते.
तर अशा प्रकारे पुरीला अशी तळून घ्यायची. तर आता ही recipe तुम्ही पुरी असं पुरी बनवून म्हणजे तळून पण बनवू शकता किंवा मग याच्या भाकरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आता ह्या दोन प्रकारे recipe बनवल्या जातात. मी तरी आज पहिल्यांदा ही पुरी तळण्याची recipe बघितली. नेक्स्ट टाईम नक्कीच जेव्हा भाकरी बनवेल तेव्हा मी भाकरीची रेसिपीसुद्धा टाकेल. तर आता तुम्हाला कशी वाटते ही recipe हे नक्कीच मला सांगा आणि तुमच्याकडे या रेसिपीला काय बोलतात हेही मला सांगा. कारण तुम्ही जर बाहेर कुठे प्रवासात जात असाल तर तुम्ही हे 3 दिवसही घेऊन गेलात तरी ही recipe ही अशी पुरी आहे की जी खराब होत नाही आणि तुमच्यासाठी हेल्दी आहे आणि खूप छानही लागते खायला, टेस्टीही लागते. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर पण टाकू शकता, केळी पण टाकू शकता, म्हणजे तुम्हाला आवडेल तसं टाकू शकता. तर मी त्या पुरीसोबत खाण्यासाठी बनवलं होतं गवारीची भाजी, डाळ, भात आणि गुळवणी. आणि मोस्टली पूर्वीचे लोक ही डांगर घाऱ्याची पुरी आणि गुळवण्यासोबतच खायचे. तर अशा प्रकारे आज आमचा छान असा मेन्यू झाला. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. Bye bye.